11:15 झाले वाजलेले आहेत, तिकडे रात्रीचे 12:30 वाजलेले आहेत टेक्सासला. अमेरिकेवरून आपल्याशी बोलत आहे संदेश सिन्हा. संदेश सिन्हा यूट्यूब चॅनल सुरू करावा असे कधी कधी वाटलं काका? भीती वाटत होती का आधी तुम्हाला? कोण कोण लोक असतील, काय बोलतील? अच्छा. हो, तुमच्या प्रश्नाचं उत्तर देतो. हो, माझे दोन्ही मुलं आउट ऑफ इंडिया आहेत. माझ्या मिसेस सर्व्हिसला जातात. मी 2010 साली मी VRS घेतलं. 5 वर्ष एका ठिकाणी काम केलं, 5 वर्ष एका ठिकाणी काम केलं मॅनेजर म्हणून. त्याच्यानंतर मग माझी तब्येत साथ देत नव्हती म्हणून मी ते पण जॉब सोडले. घरातच बसायचो आणि घरात बसल्यानंतर डिप्रेशनमध्ये जायचो, टेन्शनमध्ये यायचं, काय करायचं कळत नाही. माझ्याकडे मोबाईल होता. मोबाईल बघितल्यानंतर यूट्यूब बघितलं. मला फेसबुक अकाउंट फक्त माझं होतं, व्हॉट्सअप होतं थोडं थोडं. मग ते हे काय प्रकार आहे? सगळेजण म्हणतात ते मला भेटले की लोक म्हणतात, तुम्ही इन्स्टाला आहेत का, तुम्ही यूट्यूबला आहेत का? म्हटलं हा काय प्रकार असतो, इन्स्टा म्हणजे काय, यूट्यूब म्हणजे काय? म्हटलं मला फेसबुकला आहेत का? म्हटलं मला फेसबुक पण माहीत नाही, माझ्याकडे फक्त व्हॉट्सअप आहे. मग ते म्हटले फेसबुकवर करा. मग फेसबुकवर मी भरपूर काम केलं 2-3 वर्ष. त्याच्यानंतर मग लोक म्हणले तुम्ही इन्स्टावर आहेत का, यूट्यूबवर आहे का? म्हटलं अरे यूट्यूब काय असतं? मग यूट्यूबला मग एक मित्र आहे, एक मुलगा आहे माझ्या मुलाचा मित्र, त्यांनी सांगितलं काका असं यूट्यूब आहे चॅनल. त्याला म्हटलं चॅनल उघड. मग तेव्हा मी सर्वात पहिला व्हिडिओ पाहिला असेल ते मराठी जोडी आहे, ते आज माझ्या लाईव्हवर आले, ते मराठी जोडी म्हणून आहे. त्याच्यानंतर मग आमच्या श्वेताजीत आहे, त्यांचे व्हिडिओ पाहिले. त्याच्यानंतर आमचे अजय शिल्पा आहे, त्यांचे व्हिडिओ पाहिले. म्हणजे माझ्या जोडीदारचे अजून एक ताई आहेत, आमचे 5-6 जणांचे मी व्हिडिओज पाहायचो. आणि म्हटलं मग मग माझा पण चॅनल मी चालू केला होता. आणि मग नंतर माझ्यानंतर पण माझा चॅनल बघून आणि मी मला घरामध्ये टेन्शन यायचं की बा काय करावं, मग मी यूट्यूब चॅनल चालू केला. तेव्हा चॅनल करताना बऱ्याचशांनी हास्य केलं, बरेच लोक हसले, अरे येडा या, याला काय कळतं, हा काय पण करतो, आता वय किती आहे, आता काय झालं आहे, आता आराम करायचा, देवळात जायचं, भजन म्हणायचं, मुलाकडे जायचं, तिकडं राहायचं, काहीतरी कामधंदे करायचे, हे काय कामधंदा आहे का तुला? आणि <laughs> बरेचसे लोक म्हणायचे. पण माझ्यामध्ये भरपूर कला आहेत. मी रांगोळी काढतो, किल्ले बनवतो, फ्लॉवर अरेंजमेंटचा कोर्स केलेला आहे, फायर ब्रिगेडचा कोर्स केलेला आहे. लाईफमध्ये मी भरपूर कामं केले आहेत, PROचं काम केलेलं आहे. माझ्या अंगात भरपूर कला आहे. <coughs> मी कुकिंग करतो, कुकिंगचा चॅनल काढू शकलो असतो, रांगोळीचा चॅनल काढू शकलो असतो, गड किल्ल्यांची आवड आहे त्याचा चॅनल काढू शकतो. पण मी त्याचा अभ्यास केला, त्याला पैसे लागतात. गड किल्ले फिरायचे म्हटलं गाडीत पेट्रोल लागतं. कुकिंगचा चॅनल काढायचा म्हटल्यावर तुम्हाला सगळं साहित्य आणायला पैसे लागतात. त्याच्यानंतर मग मी म्हटलं चला आपण कॉमेडी चॅनल काढू. मी अभ्यास केला, कॉमेडी चॅनल काढायला पैसे लागत नाही, फक्त तुमचा फेस व्हॅल्यू, तुमचा चेहरा. मग मी एक 22 ऑगस्ट 2024 साली मी हां, 2024 साली आत्ता नाही, आत्ता 24 झालं ना, म्हणजे 2023 साली मी चॅनल काढला. आता ह्या ह्या वर्षी, ह्या ऑगस्टला मला एक वर्ष झालं. म्हणजे जवळजवळ आता माझा चॅनल 14 महिने, 15 महिन्याचा चॅनल आहे. माझ्या चॅनलचं वय आहे 15 महिने. मी 22 ऑगस्टला चॅनल काढला आणि माझा पहिला व्हिडिओ व्हायरल झाला होता 5 सप्टेंबरला. <coughs> एक डान्सचा व्हिडिओ होता. हो, घरची. आता तो व्हिडिओ माझा डिलीट झालेला आहे, म्हणजे मी डिलीट केला कारण भरपूर मला व्हिडिओ झाले त्यामुळे मी सगळे डिलीट केलेले आहेत. कारण की चॅनल शफल करायला लागतो, थोडं प्रॉब्लेम आला होता चॅनलला, कारण की कॉपीराईट येतो, स्ट्राईक येतो, परत रियूज कंटेंट येतं. त्यामुळं एका यूट्यूबरला फार दक्षता घ्यायला लागते आणि मला एवढा अभ्यास नव्हता मित्र, त्यामुळं चुका होतात माणसाच्या हातनं, पण आता चुका सुधारलेल्या आहेत. त्यामुळं आता आपण नवीन नवीन शिकत आहे. आणि मग मी चॅनल चालू केला आणि चॅनल चालू केला, मी म्हटलं चला चॅनल चालू करू. मग कॉमेडी चॅनल करायला लागलो. मग दोन दोन, आणि मला एका यूट्यूबरने सांगितलं होतं, जेव्हा तुम्ही चॅनल चालू चालू कराल तेव्हा तुम्ही तुमच्या नातेवाईकांना कुणाला सांगू नका, हो, तुमच्या मित्रांना कुणाला सांगू नका, हे तुम्हाला विरोध करतील. आणि ते मी पाळलं. मी कुठल्या नातेवाईकांना सांगितलं नाही, कुठल्या मित्रांना सांगितलं नाही, घरच्यांना पण नाही. माझे 4000 सबस्क्रायबर झाले ना, तेव्हा माझ्या बायकोनी मला सबस्क्राईब केलं. म्हणजे 4001, म्हणजे घरातली माझी धर्मपत्नी, माझी पार्टनर, लाईफ पार्टनर, माझी अर्धांगिनी. मी त्यांना, बायकोला माहीत होतं माझे चॅनल आहेत, पण मी मी त्यांना स्वतःहून सांगितलं नाही की तू मला सबस्क्राईब कर म्हणून. त्यांना व्हिडिओ आवडले, अरे आपल्या नवऱ्याला सगळं अख्खा महाराष्ट्र बघतोय, मग त्यांनी सबस्क्राईब केलं 4000 सबस्क्रायबर झाल्यावर. हो शिंदे दादा, तुमच्यासाठी खास आहे. Very nice, very nice, okay. <coughs> आणि लोक बोलत असतात, लोकांकडे लक्ष द्यायचं नसतं मित्र. ऐकावे जनाचे आणि करावे मनाचे, ह्या कानाने.